महिला दिनाविषयी फक्त दहा ओळींचे अतिशय सोपे व सुंदर भाषण. ओळ क्रमांक एक, सर्वांना माझा नमस्कार. आज आठ मार्च, जागतिक महिला दिन. ओळ क्रमांक दोन, महिला दिनाची खरी सुरुवात स्त्रियांच्या समूहाने एकोणीसशे आठ साली केली. ओळ क्रमांक तीन, आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी न्यूयॉर्कमध्ये हजारो स्त्री कामगारांनी ऐतिहासिक निदर्शने केली. ओळ क्रमांक चार, महिलांनी आपल्या स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा करण्यात येतो. ओळ क्रमांक पाच, महिलांविषयी आदर व प्रेम व्यक्त करणे हा या महिला दिनाचा उद्देश आहे. ओळ क्रमांक सहा, भारतात मुंबई येथे पहिला महिला दिन आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी साजरा करण्यात आला. ओळ क्रमांक सात, महिला दिन हा महिलांच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. ओळ क्रमांक आठ, या दिवशी कर्तृत्ववान व आदर्श महिलांचा सत्कार केला जातो. ओळ क्रमांक नऊ, आज पुरुषांबरोबर स्त्रिया देखील सर्व क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी बजावत आहेत, परंतु आज देखील स्त्री सुरक्षित नाही हे खेदाने बोलावेच लागेल. ओळ क्रमांक दहा, आपण सर्वांनी महिलांविषयी सन्मान बाळगून त्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न केले पाहिजेत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.